समय, पेरूची झाडं नाही तुझी?
काय? पेरू नाही तिथं.
कसली झाड आहेत मग? हा,
आंब्याचे आहेत.
लवंगात ती कुठं?
करला.
चला की परत, चला की खाली.
ना आता कशाला?
चला की.
नग नग आता.
अरे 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 अरे, हे कसलं आहे? काय लावलंय?
हे ऊसाची रोप आहे.
हे होय? ते पळालं.
अरे
अरे अरे अरे. लागल लागल समे.
नाही उडतय ते. जरा पेरू काढूया. पेरू काढूया. अल्लाह अकबर, अल्लाह अकबर.
ए.
अल्लाह अकबर. एक नाही याला पेरू. थांब. पेरू दिसायला पाहिजे काहीतरी बघ.
करतार हळू. आहेत का पेरू?
नाही, थांब की. हाय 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 हाय. कुठे मी नाही दाखवणार तुला.
शिस्तीत हा?
हा? आम्हाला बी तिथला का? थांब थांब. आणतो सगळं आणतो तुम्हाला. थांबाय ऐक्या जागा बुवा.
राजवीर, तू पडशील हं शिस्तीत.
बघितलं का? म्हणजे झोप लावी दे. ये राजा.
करतार हळू हं. माऊ आत्ती ओरडायला लागला तुझी.
ती ओरडते. ए नाही रे शेंड्या वाय. तू
करतार सावकाश.
हाय की जरा. तू व्हिडिओ का करायलाय? ए बाई. मिनी ब्लॉग करायला येतो म्हणून करायला. ए, ते मला. नाही नाही नाही. ते मला.
ए ए ए ए, हळू हळू.
तुला. अरे तू का हलवायला लागलीस? ए, ते वरच्या. उगाच मस्ती नको.
राजा थांब पिकली मला पाहिजे. देतो की तुला, थांब थांब की तुला देतो.
हे कुत्रा आले, कुत्रा आले साईड. अथर्व लागलंय त्याला,
ये बाई.
लागलंय.
दुसऱ्या कुत्र्यांचं आलंय.
करता खाली बी उतरा दोघं बी.
चढलाय तो स्वतः.
हे एकच गावला गेला तुला. तुला दाखवते, थांब आता.
ये.
हळू ये, हळू हळू.
असं दिसला की सांगा दिसला.
अरे
लय पिक्का गावला गेला.
उतर. तोंडलं कुणा कुणाला खायला पाहिजे?
मला तोंडलं म्हणजे
काय असते तोंडलं हे वय?
आता ए, मला इकडे टाक, इकडे टाक.
ए उठा. धर, खाली ये मग, खाली ये, खाली ये, खाली ये.
ए ए
त्याला दे बाई.
हे की तुला तोंडलं फोन दिलं.
पुसून खा.
ए मला एक बारका कडकी थांब की बघू का.
तुला धर. तुला बादर संचिता.
संचिता शांत बसल्या आल्यापासून. नाही मला नको.
नको.
लागलेत की रे चिकू केवढे. ओवी खाली उतर, चल पुढे जाऊयात. अरे हे चिक्कू कसले? कोण वर चढले? हे कोणाचं आहे?
दादांचे वडील.
हे काय
हे बघ इथं आहे फोटो.
फोटो? हे शंकराचे पिंड
इकडून घ्यायचं बाळा.
बघाले.
खूप खूप आहे इथं. आधी हे होतं ना.
तुमची
मग असं काय 35 वर्षानंतर आज आले बाई. मी बघितलेलंच नाही तर. हे सगळं मोकळं होतं तेव्हा. काहीच नव्हतं तरी.
केळीची झाडं आणि तिथं पाईप, ते नळ आहे तो.
होय, म्हणून म्हटलं मी. होय.
अजून आहे तिथं.
वरून पाणी पडायचं.
कुठं आहे नळ?
हे हाय इथं खाली नदीच आहे.
चला की चला.
आले काय जवळजवळ उभा राहा जरा.
काय करायचंय सांगा आधी.
काय तर पोच सांग की.
करा की शाहरुख खान पोच द्या की.
शाहरुख खान रे, शाहरुख खान.
1 2 3 start. 2 3 start.
त्या सरीत ना खाली जाशील सगळीच.
तुमचा पहिला रस्ता कुठून आहे?
तुमचा बाला इकडं गेले की रस्ता आहे का आणि तिकडं गेले की नाना टिकाखंड तसं आहे काय? आणि असं पुढे गेलं की तिथं फार्म हाऊस आहे आणि तिथनं पुढे गेलं की जरा धबधबा आहे.
आहे व्हय?
तर ते तिकडं जायला पाहिजे.
ते आत्ता सांगायला लागलास काय?
नानाच्या टिकाखंड होय.
त्या नानाच्या टेकाकडनं काय?
नाना टिकाखंड असं फिरत फिरत जायचं पुढं आणि तिथं मध्ये वाटलं एक धबधबा आहे. काय बघा
हे इथं बांधायला काय आता वरती?
ते बंद राहिले तिथनं पायऱ्या बघा.
काय ते?
पायऱ्या इथपर्यंत आहेत.
इथनं आहेत की मागणं.
इथनं अशा आहेत आणि तिथनं सरळ गेली की इथनं माश्या बी
तिथनं रस्ता आहे दाखव.
माश्या बसल्या तुम्ही आलोच काम करता येईन आलोच ना.
बसली की. या.
एवढं का पाळा पडतील पडतील
असं झालं.
सावकाश.
त्या पायरी आहेत बघ, त्या वरती जायला पायरी आहेत बघा.
कुठं?
जाऊया.
हा अरे
चालते की जाय
सगळं माहिती आहे. ये दाखवते तिथनं पुढचं दाखवते की इथं
तिथं वरती काय आहे?
जा
हाऊ दे काय तिथं वर
हा थांब की, हे जरी बघू दे आधी नीट.
हाऊस म्हणजे विहिरीसारखं आहे ते. ते अजून बांधायचं चालू लगे बोलायचं चालू करते.
सावकाश करतात.
काम
काय आहे वरती?
वरती ते टाकी आणि इथनं वरतीच सगळी झाडं आहेत आपली सागवान ते.
तुमचे आहेत?
होय,
अथर्व सावकाश बाय.
ही सागवान आहे,
हे वय
सागवान ही आमची नव्हती त्यांची.
चिरांची
त्यांचीच आहे काय?
ही सगळी सागवान आहे. हे बघ ही सागवान
सागवान. पोरांनी कुठून कुठून आणले काही कळना मलाच. आई शपथ. आता आम्ही इथनं आलोय की तिथनं ये जायला लागलात आमची माणसं. अजून इथून वरती जायचं आहे. सावकाशा चल. काय झालं?
त्या हौदाच्या तिथनं की नाही खाली अशी एक सारखी शेती आहे नाही 4 एकर, ती माझ्या मामाची.
हा हा मामांची.
हे हौद आहे वे? पाणी आहे का?
नाही.
नाही. आधी इथं आता इथनं सगळे आंब, तिथनं वर जाऊया.
हा,
तुमचं बाई जंगल आहे, इथे रेस्ट करायला जागा आहे.
रेस्ट करायला जागा आहे वे?
आणि तिथनं खाली गेलं की जरासं धबधबा.
अरे पाणी नाही की रे इथं.
नाही होतं पाणी पण नाही म्हणतोय.
सावकाश पोरांनो, सावकाश.
मी जरा होतो कलर.
कोण आले?
खाली बघ ना.
दमलो बाबा. तिथनं उलट जवळ पडतंय करतात.
कुठनं?
तिथून बघते वाघ.
तर वातर
ही दाखवते.
ए करतार, कुठं डोंगरात नेतोस का आता?
डाग कशी आली?
इथनं इथनं बाळ, इथनं.
चढा येतंय का?
आमचे गाईड बसल्यात वरती, आमचे गाईड वरती बसल्यात, करतार पाटील.
काय
ए चढा चढा,
राजवीर पाटील.
इथनं इथनं जा वर, इथनं वर जा. जाता येते?
माझं चप्पल पडणार असं मला एक.
आणि तू जा खाली.
आणि ते चप्पल झालं.
कसलं चप्पल घालून आल्या फुला फुलांचं. हळू जा, हळू जा. स्वरा तिला हात दे. आपण तिथनं आलोय.
होय होय
इथलं पण दिसतंय की मग.
बापरे, पूर्ण अख्खं गाव दिसतंय इथनं.
आपलं इकडलं आमचं घर पण दिसतंय.
होय.
घर कुठलं?
ते थांब की, इथून दिसतंय.
कुठं आहे ग?
ते काळा कागद लावलेला आहे ते.
होय, काळा कागद लावला का?
सबसेल दिसतंय.
काळं कागद.
अरे हाय नको, ते पिवळ्या कलरचा बंगला आहे बघ मागं त्याच्या.
काळा कागद आहे की नाही, त्याच्याकडचा त्याच्याकडेच आहे.
हा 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 हा
पत्र.
ए
इथून आता वर जायचं आणि तिथून जरासं खाली उतरलं की धबधबा आहे, छोटासा आहे खरं स्वच्छ पाणी एकदम.
हा, प्यायचं पाणी आहे काय? प्यायचं पाणी आहे इकडं. <laughs> ए अन्वयी, स्वरा या साईडने या, या रूटने.
वरनं खाली डायरेक्ट दरीत.
समीक्षा त्यांना घे जरासं.
अरे ते याय पाहिजेत का?
हे प्रथमेश दादा बरोबरच ते तिकडं ये.
हो थांब की त्यांना येऊ देत बाळ.
आम्ही जरा पुढे जातो.
हळू स्वरा.
नाही तर डायरेक्ट खाली. मी रस्ता बघतो वर जाऊन. थांब.
ए ए ए थांब तिकडं, थांब तिकडं. रस्ता बघतोय काय? आणि तो कारखाना आहे ना,
होय.
दूर दिसतंय.
ही वाघजाई आणि तिकडे चंबोकडी. ए हळू हळू हळू. स्वरा,
वरच
स्वरा टप्पा बघून बघून चढायला लागल्या. हळू चढ बाळ. तू खाली आलीस तर मला पण घेऊन जाशील. हळू लागते.
आता तूच निघालायस खाली.
चप्पल घालून काय चढतेस?
इथनं चला.
जा स्वरा.
सॉरी नाही, मी म्हणलेलो.
कुठं आहे रे पाणी? पिण्याचं पाणी कुठं आहे?
इथं काय नाही दिसत. कोणाच्या भरोश्यावर बसायला पाहिजे.
मला काय वाट दिसेना पण.
चल वरनं काय आलं की पैसा
आहे प्यायचं पाणी आहे काय वर? नाही ना?
नाही, खाली चल. ही जी काय सांगते?
थांबण्यात की नाही ती थांबू द्या, आपण जाऊया.
ए, थापाय जायचे. तुम्ही येऊ नका. नाही पाणी.
अगो बाय, अगो बाय, परत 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 अथर्व परत. धबधब्याचा विषय गंडलेला आहे. आमचे गाईड करतार पाटील त्यांना रस्ता माहीत नाही आणि आता स्वतः आघाडीवरती उतरलेले आहेत खालती. करा आणि जावा खाली डायरेक्ट फार्म हाऊसवर. अनिला टक्कल डायरेक्ट खाली जात्या सोनदीच्या हातात डायरेक्ट.
लल्लन. नाही नाही, आम्हाला सोपं आहे.
आहे की इथनं जागा?
आई शपथ.
कसलं भारी आहे ना.
होय फुला.
तू परत कशाला आणि वर आलास?
त्यांचं तिथं हे करायचं नाही.
तिथं तुम्ही कुठं आहे ते बघायला पाठवले.
बर चला चलाच करायला
हर्षा दिदी, हंसा दिदी, दिदी आणि कल्याण.
हळू
घरात जाऊन आलो आम्ही. हो, काय ते?
चला चला.
चला.
चांगली चांगलीच मिळते.
करताना चांगलं. अरे हळू इथनं इथनं ये बाळ, सप्पई वाट. इथनं गेलो कुठून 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 या पायऱ्या वरपर्यंत जाऊन आलोय. चला उतरा आता. धबधबा काय सापडला नाही आपल्याला.
सापडतोय. तिकडनं गेलो असं सापडलं असतं ते. आपण शाळेपासून आलो का नाही, तिकडनं जरा वर गेलं की देऊळ आहे ह्याचं, ज्योतिबाचं नाना ते. तिथनं वर गेलं की अगं ते तिथं पाणी आहे, प्यायला पाहिजे.
नाही खाली जाऊयात की.